नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि गावापासून ते तालुकापर्यंत जाऊन एखाद्या कागदपत्रांसाठी त्रास होऊ नये यासाठी माजी सरपंच रवींद्र राजदेव यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये आपली सेवा आपल्याच दारी कॅम्प सुरू करण्यात आलाय. या कॅम्पचा शुभारंभ दीपक अण्णा लंके यांच्या हस्ते नांदूर पठार येथून करण्यात आलाय. खरोखर सर्वसामान्य जनतेला नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, आधार कार्ड अपडेट करणे, बांधकाम कामगार कार्ड काढणे, नवीन मतदार नाव नोंदणी करणे, विविध प्रकारचे दाखले, रेशन कार्डवरील नाव कमी करणे आणि दुरुस्ती करणे यासाठी वारंवार तहसील कार्यालयामध्ये जाऊन उंबरठे झिजवावे लागत आहे. मात्र एका हेलपाट्यात काम होईल ही गॅरंटी देखील नसते. मात्र विनाकारण एक दिवस वाया जातो. मात्र माजी सरपंच रवींद्र राजदेव यांनी टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये कॅम्प राबवून सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. तसेच या कॅम्पमध्ये एकाच ठिकाणी सर्व कामे करून मिळणार आहेत. विशेषतः या कॅम्पमध्ये आतापर्यंत दीड हजारांहून अधिक लाभार्थ्यांनी सहभाग घेतलाय. तसेच या कॅम्पला अक्षरशः महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. कॅम्पसाठी सोळा स्वयंसेवक मदत करताय. माजी सरपंच रवींद्र राजदेव यांच्या संकल्पनेतून गावोगावी कॅम्प राबवत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तसेच कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या लाभार्थ्यांशीही संवाद साधलाय.
तुम्ही लाईनीत कशासाठी उभे राहिले?
मी लाईनीत माझं न- आधार हे, राशन कार्ड अपडेट करायचं आहे.
काही म्हणजे तुमच्या गावात कॅम्प आयोजित केला आहे का?
हा, आमच्या गावात आयोजित केला आहे. आमच्या पारनेरचे हेलपाटे वाचले. आणि अं, रवींद्र शेठ राजदेव यांच्या संकल्पनेतून हे सगळं निर्माण झालं आहे आणि लोकांचा जाण्या येण्याचा भरपूर मोठा अं, ताण वाचलेला आहे.
कोणी आयोजित केला कॅम्प हा? तुमचं काय म्हणजे तुमच्या पारनेरला एवढ्या दूर अंतरावर जायचा हेलपाटा वाचलाय मोठा.
हा, भरपूर मोठा हेलपाटा वाचला लोकांचा. सर्वसामान्य लोकांना तिथं जाऊनही बी हेलपाटे घालावं लागतात आणि त्यांनी इथं कॅम्प घेऊन सर्व लोकांची सुविधा चांगल्या प पद्धतीनं केलेली आहे. त्यांना
तुम्ही भरलाय का फॉर्म?
त्यांच्या संकल्पनेतून या सर्व लोकांचे अ, जाणं येण्याचा खर्च वाचला.
तुम्ही तुमचा फॉर्म भरलाय का?
मी माझा फॉर्म भरलेला आहे.
या कॅम्पवेळी माजी सरपंच रवींद्र राजदेव यांच्याशी डीएस न्यूज ट्वेंटी फोरने संवाद साधून प्रतिक्रिया जाणून घेतली आहे.
अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली आम्ही कित्येक वर्ष रेशन कार्ड कॅम्प असेल किंवा गोरगरिबांना अं, विद्यार्थ्यांना सायकल वाटप असेल, वह्या वाटप असेल, हे असे कार्यक्रम आम्ही नेहमीच करत असतो. परंतु चला एक अं, गोरगरीब जनतेला आणि सर्वसामान्य जनतेला रेशन कार्डचा फायदा कसा होईल, कारण बऱ्याचशा लोकांचं आम्ही फिरत असताना लक्षात आले, बरेचसे रेशन कार्ड फाटलेली, काही लोकांना रेशन कार्ड नाही, काहींची नावं कमी करायच्यात, काहींची नावं वाढवायची. या लोकांना जर नांदूर पठार असेल, सावरगाव असेल, इथून जर ते रेशन कार्ड नाव कमी करायला पारनेरला जायचं असेल आणि चार चार पाच पाच हेलपाटे मारावं लागत असतील, एका हेलपाट्याला पाचशे हजार रुपये खर्च होतो, चार पाच हजार रुपये त्या गोरगरीब माणसाचे जर त्याच्यात निघून जात असतील, तर आम्ही एक असा निश्चय केला, चला आपल्या टाकळी ढोकेश्वर गटामध्ये का कॅम्प लावू आणि लोकांना त्याचा फायदा होईल. आम्ही खासदार साहेबांनी चर्चा केली, त्यांनी संमती दिली आणि त्या दिशेने आमचं काम चालू आहे. रेशन कार्डच्या कामाला कोणी हातच घातलेला नाही आतापर्यंत, आणि तो हात आम्ही त्या रेशन कार्डच्या विषयी घातलेला आहे, त्याच्यामुळं सगळ्याच लोकांचा सहभाग याच्यात आहे. टाकळी ढोकेश्वर गटामध्ये कॅम्प आहे आपला. मला जवळजवळ सोळा सतरा कॅम्प गटामध्ये करायचे. यामध्ये आता नांदूर पठारचा पहिला झाला, पिंपळगावचा दोन दिवसापूर्वी झाला, आज सावरगावचा आहे, चौदा तारीख आज, एकोणीस तारखेला खडकवाडीचा आहे, नंतर देसावडं करणार, नंतर पळसपूर करणार, कर्दुले हर्या करणार, असं गटात राबवायचे काम, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला फायदा होईल त्याचा.
श्री रवींद्र राजदेव यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठान जनता तक्रार अर्ज याच्यासाठी मी पण माझ्या मुलीचं नाव ऑनलाईन राशन कार्डमध्ये टाकण्यासाठी इथे आली.
तुम्ही तुमचा फॉर्म भरला का या कॅम्पमध्ये?
हो, भरलाय.
काय वाटतं, या कॅम्पच्या माध्यमातून होईल का तुमचं काम?
हो, होईल ना, नक्की होईल.
याच्या अगोदर तुमच्या गावामध्ये आधी कॅम्प झाला होता का, किंवा झाला असेल तर मग त्यात कसा सपोर्ट आहे, त्यापेक्षा कसं झालं, आताचा कसं झालं?
नाही, याच्या आधी आमच्या कॅम्पमध्ये म्हणजे गावामध्ये कॅम्प पण नाही झाला आणि आता हा झाला. याच्यामध्ये बहुतेक आमच्या गावातली माणसं दिसतात इथं आलेली कामासाठी, त्यांची कामं घेऊन.
तुम्ही ज्या कामासाठी इथं आलाय कॅम्पच्या माध्यमातून, हे जे तुमचं काम आहे ते पारनेरला जाऊन तुम्हाला करावं लागलं असतं, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, पारनेरला जायचं तिथली माहिती नसती, मग ती म्हणजे इथं काही न करता होतंय.
म्हणजे तुमचा हेल्पाट पण वाचला.
हा, जाण्या येण्याचं म्हणजे जावं नाही लागणार त्याच्यासाठी आम्हाला.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.